श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शत्रू कितीही मोठा असू द्या, फक्त 9 लवंगा आहेत, त्या 9 लवंगा आपल्याला एका जागेवर ठेवायच्यात. बघा, शनिवारी तुम्ही हा उपाय करताय तर शत्रू तुमचा अक्षरशः कान धरून माफी मागेल. खूप सुंदर असा मारुतीरायांचा शनिवारचा करायचा असा एक सुंदर एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, अन्यथा डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. हा व्हिडिओ अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अनेक तऱ्हेचे नाना तऱ्हेचे शत्रू आपल्या जीवनामध्ये असतात. हे शत्रू आपल्या जवळचेच असतात, कारण यांना आपली झालेली प्रगती पावत नाहीये. यांना सतत वाटत असतं की याचं खनन कसं झालं पाहिजे, याला आपण हरवलं कसं पाहिजे, याचा आपण पराभव कसा केला पाहिजे, असं प्रत्येक शत्रूला वाटत असतं, कारण त्याला प्रगती पावत नाहीये. मग असे जे समोर समोर भिडणारे जे शत्रू आहेत, डाव टाकणारे जे शत्रू आहेत किंवा छुपे रुस्तम आहेत, गुप्त शत्रू आहेत, यांचा पाडाव करण्यासाठी आपण एक्झॅक्टली आपल्या जीवनामध्ये केलं काय पाहिजे, त्यासाठीच तुमच्या दादाने खूप सुंदर असा शनिवारचा उपाय आणलेला आहे. तर आता शनिवारच्या दिवशी सकाळी स्वच्छ आंघोळ करा. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर तुम्हाला 9 लवंगा घ्यायच्यात. 9 लवंगा तयार घेतल्यानंतर तुम्हाला त्या 9 लवंगांची एक माळ तयार करायची. माळ तयार केल्यानंतर ती माळ तुमच्या देवघरामध्ये ठेवायची. ठेवल्यानंतर देवापाशी एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि हनुमान चालीसा घरामध्ये असेल तर हनुमान चालीसाचं 3 वेळा तुम्हाला तिथं बसून देवापाशी पाठ करायचा आहे. अन्यथा मोबाईलवर ऐकला तरी चालेल. आता हनुमान चालीसा म्हणून झाल्यानंतर ती माळ उचला. उचलल्यानंतर तुमच्या शत्रूचं 3 वेळा नाव घ्या. 3 वेळा नाव घेतल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम म्हणत म्हणत तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये जावा. आता मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि या व्हॉट्सअप ग्रुपला जे लोक जॉईन झालेले आहेत अन्नदानासाठी, अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल, त्यांचे मनापासून आभार. जर कुणाला दान राशी दर महिन्याला 50 रुपये पे करता येत असेल तर त्यांना मी सांगतो की माझा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये टाकतो. तिथं टच करून तुम्ही डायरेक्ट माझ्या ग्रुपला तुम्ही जॉईन होताल, तुमच्याकडूनही काहीतरी पुण्याचं काम होईल. तर आता तुम्ही ती माळ घेऊन डायरेक्ट मारुतीच्या मंदिरामध्ये गेला. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ती माळ मारुती रायांच्या गळ्यामध्ये घालायची. जर गळ्यामध्ये तिथं कुणी घालून देत नसलं तर तिथं बाजूला साईडला ठेवा.
ठेवल्यानंतर हात जोडा, मारुतीरायांना म्हणा की हे मारुतीराया, हे रामदूत हनुमंता, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे. भगवंता, अमका अमका शत्रू आहे, तो शत्रू मला खूप परेशान करतोय, माझ्यावर डाव टाकतोय, मला अक्षरशः खिंडीत पकडतोय, तर भगवंता माझ्यावर कृपा करा. जर शत्रू माहित नसेल तर असं म्हणा की भगवंता मला माहित नाहीये माझ्या जीवनामध्ये अडचणी कोण आणतंय, तुम्हाला पक्क माहित आहे, तुमचं तुम्ही बघा. तर फक्त एवढी छोटीशी कळकळीची विनंती करा, प्रभू कृपा करा, प्रभू कृपा करा, प्रभू कृपा करा, एवढं फक्त म्हणा. आणि प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करून पहा, बघा तुम्हाला जीवनामध्ये काही कमी पडणार नाहीये. शत्रू तुमचे असे निघून जातील की तुम्ही म्हणचाल की दादा खूप सुंदर असा उपाय होता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.